नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या पितृपक्ष विशेष भागात तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आपण आहोत चोपडा येथील धनवाडी फाट्यावर. इथं आमच्या भाजी विक्रेते भोई बंधूंकडे अत्यंत सुस्वभावी भोई कुटुंब ग्राहकांशी सुसंवाद साधत गेल्या अनेक वर्षापासून इथं भाजी विक्री करत आहेत. आज आपण पितरांच्या जेवणासाठी लागणारी खास खानदेशी पद्धतीची मिक्स भाजी बनवणार आहोत. त्याचा बाजार करण्यासाठी उपस्थित इथं झालो आहोत. वैशिष्ट्य इथलं म्हणजे तुम्ही ही मिक्स भाजी घ्यायला आले की हे बंधू तुम्हाला 2 मिनिटात मिक्स भाजीचा वाटा तयार करून देतात. त्यांच्याकडे असा कापून ठेवलेला भाज्यांचा शिळा पडलेला वाटा नसतो, तर ते प्रत्येक ग्राहकाला ताबडतोब हा वाटा हातोहात तयार करून देतात. आता हेच बघा, आपण इथून जवळपास आज उपलब्ध असलेल्या 21 भाज्यांचा एक मिक्स वाटा तयार करून घेतला आहे. आता आपण घरी जाऊन सर्व जिन्नस सविस्तर बघूया.
चला आपण
लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बाजारातून आणलेल्या भाज्या आपण कापून स्वच्छ करून घेऊया. त्यासाठी आपण मिठाच्या पाण्यामध्ये क्रमाने हे भाज्या घालत आहोत. आधी फ्लावर, वालाच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, चवळीचे दाणे, गवार, गंगाफळाचे काप, वांग्याचे काप आणि बटाट्याचे काप या मिठाच्या पाण्यामध्ये घालून आपण स्वच्छ करून घेत आहोत. मित्रांनो, आपण बघत आहोत खानदेशी पद्धतीने खानदेशामध्ये पितृपक्षामध्ये पितरांना जेवणासाठी आवाहन केल्यानंतर बनवण्यात येणारी मिक्स भाजी. काही भागांमध्ये ह्या सर्व भाज्या वेगवेगळ्या बनवल्या जातात. विशेषतः मी नाशिक जिल्ह्यामध्ये माझ्या जीवनाचे अनेक वर्ष व्यतीत केलेले आहेत आणि ही एक खानदेशी पद्धत. तशा मी दोन्ही पद्धती जवळून बघितल्या आहे, पण महिलांच्या किंवा फूडमेकरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मला खानदेशी पद्धत जास्त आवडते, कारण त्यामध्ये श्रम मेहनत कमी पुरते. आता आजच्या बाजारामध्ये आपल्याला पालेभाज्यांमध्ये पालक, पोकळा, शेपू आणि मेथी ह्या 4 भाज्या भेटलेल्या आहेत. त्यासुद्धा आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता पुढच्या भाज्या पत्ताकोबी, गिलके, गाजर, भेंडी, टमाटा, सिमला मिरची, दोडके, काकडी, कारले आपण याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. मित्रांनो, पुढच्या 15 सेकंदामध्ये तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता लागलीच आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरं तडतडायला घातलं आहे.
जिरं हलकंसं तडतडलं की त्यामध्ये आपण ठेचलेलं लसूण घालत आहोत. ठेचलेल्या लसणानंतर आपण 10 ते 12 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण यामध्ये थोडंसं तिखट असलं तर ही भाजी छान लागते.
मिरच्या हलक्याशा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद घालत आहोत आणि त्यामध्ये चिमूटभर हिंगसुद्धा घातला आहे. सगळं छान मिक्स केलेलं आहे. आता आपण एक एक करून बारीक चिरून घेतलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये घालणार आहोत. आता ही अशी मिक्स भाजी करताना एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवण्यासारखी आहे. ह्या भाज्या तुम्हाला जेवढ्या बारीक चिरून घेता येतील तेवढ्या तुम्ही बारीक चिरल्या पाहिजे, कारण ह्या मिक्स करताना एकमेकांमध्ये ब्लेंड झाल्या पाहिजे आणि त्यातूनच त्याचा स्वाद हा निखरून येणार आहे. त्यामुळे आपण शक्य तेवढ्या बारीक त्या चिरून घेतलेल्या आहेत, करून पितरांचा संपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर पितरांसोबत आपण जेवायला बसू त्यावेळेस आपल्याला हा घास व्यवस्थित उचलता यायला पाहिजे, म्हणून सुद्धा ह्या बारीक बारीक चिरलेल्या भाज्या आपण त्यात घालायच्या आहेत.
जेणेकरून
आणि भाज्यांच्या प्रमाणाचं म्हणाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आपण इथे समप्रमाणात सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात आपण मिक्स करत असलेली ही भाजी अगदी कलरफुल, एकदम टेम्पटिंग दिसत आहे. आता आपल्याला भाजीपाल्याच्या वाट्यामध्ये मिळालेल्या 4 पालेभाज्या आपण बारीक चिरून घेऊयात. त्यामध्ये आहे पालक, मेथी, शेपू आणि हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
पोकळा.
आता आपण मिठाच्या पाण्यामध्ये आधीच कापून ठेवलेल्या भाज्या पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये घालत आहोत. पितृपक्षातल्या भाज्या बनवताना इतर कुठलीही भाजी कमी जास्त असली तर हरकत नाही, पण कंगाफळ ज्याला आपण काशीफळ म्हणतो ही मात्र आवर्जून वापरली जाते.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
सगळ्या कढईमध्ये घातलेल्या भाज्या आपण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर या भाज्यांना अंगीभूत असलेलं थोडं थोडं पाणी सुटणार आहे. तरीसुद्धा या 21 भाज्यांपैकी काही भाज्यांना शिजण्यासाठी थोडंसं एक्स्ट्रा पाणी लागणार आहे, त्यामुळे आपण यावरती झाकण ठेवून झाकणावरती थंड पाणी घालून झाकणाच्या खाली भाज्यांमध्ये आपण वाफ गोळा करणार आहोत आणि त्या वाफेमध्ये आपल्या भाज्या शिजल्या पाहिजे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही वरतून जर पाणी घातलं भाजी शिजवण्यासाठी तर त्या बेचव म्हणजे पानचट होतील आणि पित्रांसह घरातलं कोणीही भाजी तोंडी लावणार नाही. तुम्ही बघू शकतात आपल्या भाज्यांच्याच पाण्याची वाफ आपण भाजीमध्ये उतरवून घेतली आहे आणि त्यामध्ये ह्या भाज्या छान शिजत आहे. भाज्यांनी जसं पाणी सोडलं तसं तुमच्या तोंडालाही पाणी सुटलं आहे, मला खात्री आहे. यामध्ये आता आपण 1 चमचा लाल तिखट घालत आहोत, अर्धा चमचा mayudhika गरम मसाला घालत आहोत. गरम मसाला तुम्ही तुमचा कुठलाही वापरू शकता. मित्रांनो, mayudhika गरम मसाल्याचा रेसिपीचा व्हिडिओ बघण्यासाठी एकदम सोपं काम आहे. वर दिलेल्या आय बटनला तुम्ही क्लिक करू शकता. तोपर्यंत लाल तिखट आणि मसाल्यासोबत हे सर्व जिन्नस आपण मस्तपैकी कालवून घेतले आहेत.
या भाजीमध्ये
आपण वरतून पाणी घालणार नाही आहोत, त्यामुळे याला जाड बुडाच्या पातेल्यामध्ये बनवा, नसल्यास तुम्ही याला वेळोवेळी कालवत राहा जेणेकरून भाजी करपणार नाही. आणि आता आपण भाजी शिजली आहे का ते चेक करूया. यामध्ये सर्वात टफ अशी शेवग्याची शेंग बघा, तुम्ही बघू शकता शिजलेली आहे, त्यामुळे इतर सर्व भाज्या आपल्या शिजलेल्या आहेतच. यामध्ये आता आपण बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर घालत आहोत, तिलाही छान मिक्स करून घेऊया. आपली खानदेश स्टाईल पितृपक्षातील विशेष अशी मिक्स भाजी आपण तयार केलेली आहे. चला आता तिला सर्व करून घेऊया. अरे हे काय, इथे तर संपूर्ण स्वयंपाकाचं पानच तयार आहे. तुम्ही पानावरचे सर्व पदार्थ बघून ठेवा. पुढच्या भागामध्ये आपण हा संपूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ बघणार आहोत.
अगदी सगळ्यांच्या
पित्रांना तृप्तीचा ढेकर येईपर्यंत आपण हा स्वयंपाक बनवणार आहोत. आशा करतो आजची ही रेसिपी 21 प्रकारच्या भाज्यांची मिक्स भाजी तुम्हाला सर्वांना नक्की आवडली असणार. नक्की अशीच ट्राय करून बघा. तुम्हाला काय वाटलं कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मी वाट बघतोय. भेटूया पुढील भागात संपूर्ण स्वयंपाकाच्या व्हिडिओसह. Thank you for watching. Good bye, take care.